नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे समोसे बनवणार आहोत. पावसाचे दिवस आहेत आणि बाहेरचं चटपटीत असं खावंसं वाटतं आणि जर तुम्हाला चटपटीत असं खावंसं वाटतच असेल तर घरच्या घरी बनवूयात ना आपण गरमागरम मस्त टेस्टी समोसे. तर चला पाहूयात आपण हे समोसे कसे बनवायचे आहेत. तर बटाटा घेतलेला आहे आपण आणि बटाटा जो आहे तो बटाट्याच्या मध्ये आपण काप मारून घेत आहोत. आता काप मारण्यामागे सुद्धा काही कारण आहे. तर या बटाट्याच्या बाजूने सर्व बटाटा आपला शिजतो आणि मध्ये कधी कधी बटाटा कच्चा राहतो आणि जेव्हा तुम्ही मध्ये काप मारतात ना तर तेव्हा बटाटा पूर्ण व्यवस्थित असा पटकन शिजून तयार होतो. तर त्यासाठी आपण मध्ये काप मारलेले आहेत. आता कुकर करायचा आहे बंद आणि शिट्या काढून घ्यायच्या आहेत तीन ते चार. ॲक्च्युली तुमच्या आता कुकरला किती शिट्या लागतात ते तुम्ही ठरवा. आणि आता आपण तयार करत आहोत मैद्याचं पीठ. तर मैद्यात पण दोन वाटी घेतलेला आहे आणि तूप आपल्याला वनस्पती तूप घ्यायचं आहे किंवा तेल अर्धी वाटी पेक्षा कमी घ्यायचं आहे दोन वाटी मैद्यासाठी. तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी असं तूप आपण वनस्पती तूप यूज करत आहोत, तर ते घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व तूप आणि जो मैदा आहे तो व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो समोसा आहे तो खुसखुशीत होईल वरतून. तर त्यासाठी आपल्याला ही स्टेप्स अगदी व्यवस्थितपणे करून घ्यायची आहेत. व्यवस्थित असा मैदा पूर्ण चोळून घ्यायचा आहे पिठाला. पीठ पूर्णपणे मैद्याने भिजायला हवं आणि व्यवस्थित असा मुटका बनायला हवा पिठाचा. इतपत आपल्याला हा मस्त असा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तूप अगदी थोडंसं उरलेलं आहे, तर थोडंसं तूप आता ते मी बाजूला ठेवलेलं आहे. आता आपण ॲड करूयात ओवा. ओव्याने छान अशी एक चव येते दाताखाली जेव्हा ओवा येतो तेव्हा. तर आता आपण ओवा ॲड केलेला आहे. तर ओव्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार घालायचं आहे. ॲक्च्युली एक दोन चिमूटभर घातलं ना तरीही चालेल, थोडंसं अगदी नकळत. आणि मग आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असा आपला याचा गोळा बनवायचा आहे. तर आता पाहू शकता थोडंसं पाणी घालायचं. मैदा म्हटलं की थोडंसं पाणी घातलं तरी एकदम मैदा पातळ होतो, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे आणि दाटसर असा आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने. आता याला अर्धा तास आपण रेस्ट देणार आहोत. आता अर्धा तास रेस्ट दिल्यानंतर मग हा गोळा आपला तयार होईल समोसे बनवण्यासाठी. तर तोपर्यंत आपण याच्यावरती झाकण लावून घेऊयात आणि ही जी प्लेट आहे ती बाजूला काढून ठेवूयात. तर आपले बटाटे झालेले आहेत तोपर्यंत तयार शिजून, आता थंड सुद्धा झालेले आहेत. थंड करून घेतले आणि मग आपण ही सालं काढून घेऊयात बटाट्याची. आता बटाट्याची सालं काढून झाली की मग आपण बटाटा कापून घ्यायचा आहे. आता बटाटा कापून घेत असताना अगदी मोठा कापायचा नाही, तर बारीक बारीक असे पीसेस आपल्याला करायचे आहेत या बटाट्याचे. तर पाहू शकता या पद्धतीने.
आणि या पद्धतीने आपण सर्व आपला बटाटा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर आता हा बटाटा जो आहे तो कट करून घेतला, पण तरी पण थोडंसं आपल्याला याला स्मॅश करायचा आहे हाताच्या सहाय्याने आणि थोडासा असा कुस्करून घ्यायचा, अगदी जास्त नाही, थोडा थोडासा स्मॅश करायचा आहे. मध्ये मध्ये थोडे तुकडे तुकडे राहिले बटाट्याचे तरी अतिशय छान लागतात ते समोसामध्ये. तर पाहू शकता या पद्धतीने आपण स्मॅश करून घेऊयात आपला बटाटा. तर आपला बटाटा आता तयार आहे फोडणी देण्यासाठी. तर आता फोडणीसाठी कोणकोणतं साहित्य घ्यायचं आहे तर पाहू शकता एक चमचा मस्त असं जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा अख्खं धणं घेतलेलं आहे. तुम्ही वाटल्यास जिरा पावडर धना पावडर घेतली तरीही चालेल. आता तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या आपण कापून घेऊयात. आता मिरच्याऐवजी तुम्ही जरी लाल तिखट घेतलं तरीही चालेल. आणि आपल्याला अद्रक घ्यायचं आहे दोन इंच. आता दोन इंच अद्रक जे घेतलेलं आहे ते सुद्धा आपण खिसून घेणार आहोत. आता मिरच्यांचे तुकडे करून घेऊयात. आता मिरच्यांचे तुकडे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आता अद्रक जे आहे ते मी छोट्याशा किसणीच्या सहाय्याने खिसून घेत आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये ते व्यवस्थित असं मिक्स होईल आणि बटाट्याला छान अशी चव येईल. जे आपण आतमध्ये जे बटाटा स्टफ करणार आहोत तर त्याला छान अशी टेस्ट येईल. तर पाहू शकता आपला अद्रक जे आहे ते खिसून तयार झालेलं आहे. तर आता कढीपत्ता सुद्धा आपण घेत आहोत आणि बारीक अशी चिरून कोथिंबीर सुद्धा आपण घेत आहोत. तर आता आपलं सर्व साहित्य तयार आहे. अजूनही आपण थोडंसं साहित्य यामध्ये ॲड करणार आहोत. तर चला पहिल्या प्रथम आपण कढई गॅसवरती ठेवूयात आणि गरम करूयात. आता कढई झालेली आहे गरम, तर त्यामध्ये आपण तेल घालूयात एक चमचाभर. पाहू शकता आणि यामध्ये ॲड करूयात कढीपत्त्याची हिरवीगार पानं, जिरं, धणं. आता धणं जे आहे ते थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातली खुशबू जी आहे, त्याच्यातले जो सुगंध आहे तो मस्त असा बाहेर येईल. आता तुम्ही धण्याऐवजी आणि जिऱ्याऐवजी जरी धना पावडर, जिरा पावडर वापरली तरीही चालेल. आता मिरची, कोथिंबीर आणि अद्रक सुद्धा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चाट मसाला जो आहे तर तो चाट मसाला एक चमचाभर आपण यामध्ये ॲड करायचा आहे. हळद एक पाव चमचा आपण ॲड केलेला आहे, थोडीशी जा-, जास्त घातली तरीही चालेल. आणि जो आपला चाट मसाला आहे तो घालायला मात्र अजिबात विसरायचं नाहीये. ॲक्च्युली मीच विसरून गेले होते, पण तुम्ही मात्र यामध्ये नक्की ॲड करा. आणि पाहू शकता आता मीठ सुद्धा आपण ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता लगेच आपण गॅस बंद करत आहोत, कारण आपल्याला हा मसाला जाळायचा नाहीये, तर व्यवस्थितपणे आपल्याला फक्त कच्चेपणा त्याच्यातला घालवायचा आहे. आणि पाहू शकता आपण बटाटे आता ॲड करून घेऊयात. आता बटाटे ॲड केल्यानंतर आपण थोडंसं गॅस चालू करायचा आणि परत आपल्याला ह्या बटाटा जो आहे तो व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. लगेच एक दोन मिनिटांमध्ये फक्त परतून घ्यायचा आहे आपल्याला हा बटाटा. सांगितल्याप्रमाणे चाट मसाला मात्र घालायला अजिबात विसरायचं नाही आहे समोसामध्ये. आणि जी मिरची आहे तर त्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट जरी तुम्ही घातलं तरीही चालेल. आता लहान मुलांना जर का तुम्ही हा समोसा देत असाल तर मिरच्या काढून घात घेतल्या तरीही चालेल किंवा त्याच्यामध्ये थोड्या मिरच्या ठेवल्या तरीही चालेल. आता पाहू शकता आपण या मिरच्या मी थोड्याफार काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपलं ज्या आतमध्ये समोसाचा सारण भरणार आहोत आपण तर ते रेडी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण याचे छोटे छोटे लांबट असे गोळे तयार करून घेऊयात. तर या पद्धतीने आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. ॲक्च्युली जास्तही मोठे नाही आहेत किंवा जास्तही छोटे नाही आहेत, तर मीडियम साईजचे हे गोळे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता पीठ घेतलेलं आहे, तर पिठाला जवळजवळ वीस तरी मिनिट आपल्याला रेस्ट करायची आहे. पीठ व्यवस्थित असं हे बंद करून ठेवायचं आहे वीस ते जवळजवळ तीस मिनिट म्हणजे अर्धा तास. तर आता आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे आणि आता आपण याचे गोळे बनवून घेऊयात. आणि गोळा झाल्यानंतर आपण लगेच लाटायला घेणार आहोत. तर एकदम मोठाही करायचा नाहीये आपल्याला गोळा आणि एकदम छोटाही करायचा नाहीये. तर एका गोळ्यामध्ये आपल्याला दोन समोसे तयार करायचे आहेत.
आता पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ही जे गोळा आहे तो लाटून घ्यायचा आहे. आता आपला जो गोळा आहे तो लाटून तयार आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे मधून सुरीच्या सहाय्याने. आता या एका पानाचे दोन समोसे बनतात, तर मधून आपण कट करून घेतलेला आहे हे पान जे आहे ते या पद्धतीने. आणि आता आपण फोल्ड करून घेऊयात. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कोन करून घ्यायचा आहे आणि मग एका बाजूला आपण पाणी लावून व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण व्यवस्थित पाण्याने चिटकवून घ्यायचं आणि मस्त असा कोन बनवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये बटाट्याचं जे सारण आपण बनवलेलं आहे तर ते असं दाबून बसवायचं आहे. अगदी जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने दाबायचं आहे. आणि मागच्या साईडने अशी थोडीशी छोटीशी घडी घालायची आहे. अगदी बाहेरून आणल्यासारखा समोसा वाटला पाहिजे ना, तर त्यासाठी अशी घडी घालायची आहे आणि व्यवस्थितपणे असं दाबून हे बंद करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता आपला मस्त असा हा समोसा तयार आहे. आता दुसरा समोसा सुद्धा आपण त्याच पद्धतीने तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने तर बनवलेत, पण एक थोडंसं वेगळ्या पद्धतीने वेगळ्या स्टाईलने सुद्धा मी समोसा जे समोस्याचं पान आहे ते कसं बांधायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. ते दिसायला अतिशय सुंदर सुद्धा दिसतं आणि ते थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतं असं बघायला, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. मी पहिल्या प्रथम जेव्हा बनवायला गेली तेव्हा मात्र माझं थोडंसं पान ते मला जमलं नाही बरोबर बनवायला, पण मी दुसऱ्यांदा ट्राय केला परत. ॲक्च्युली दुसऱ्यांदा ट्राय केल्यानंतर ते परफेक्टली तो जो वेगळा असा डिझाईनचा मी समोसा तुम्हाला दाखवणार आहे तर तो तयार झालेला आहे. तर पाहू शकता या पद्धतीने असं एक चार भाग मनात ठेवायचे म्हणजे बनवून घ्यायचे आणि या पद्धतीने आपल्याला एका साईडला असं सुरीच्या साहाय्याने काप मारून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला आता पाहू शकता इकडून काप मारून घ्यायचे आहे. ॲक्च्युली इकडून अगदी जवळून मारून घेऊ नका, जेणेकरून तो एक त्रिकोण असा तुटून येईल इतपत काप मारू नका.
आणि मारलात तरी काही नाही, व्यवस्थित आपला समोसा तयार होणार आहे. तर आता पाहू शकता, आता मी व्यवस्थित असं आपल्याला हे सारण घालून घेतलेलं आहे आपण आणि मग या पद्धतीने आपल्याला हा जो समोसा आहे ते तयार करून घ्यायचा आहे. हे पान आपल्या व्यवस्थित चिटकून घ्यायचं आणि मग जी पट्टी आहे ती ही पट्टी या पद्धतीने पाहू शकता अशी पहिल्या प्रथम, नंतर वरतून दुसऱ्या बाजूची, नंतर परत या बाजूची पट्टी घ्यायची आहे आणि आपल्याला पूर्णपणे हा समोसा मस्त असा बंद करून घ्यायचा आहे. दिसायला खूपच छान दिसतो ॲक्च्युली. थोडीशी मेहनत आहे पण दिसायला एकदम सुंदर असा हा समोसा दिसतो. पाहू शकता आपला समोसा झालेला आहे तयार. मग काय, आता आपले सर्वच समोसे रेडी झालेले आहेत, तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे डिझायनर समोसा. <laughs> आता आपला जो सगळे समोसे आहेत ते फ्राय करण्यासाठी तयार झालेले आहेत, पण तरी सुद्धा दहा मिनिट आपल्याला रेस्ट घ्यायचे आहे. व्यवस्थित असं दहा मिनिट आपल्याला हे समोसे असेच ठेवून द्यायचे आहेत किंवा थोडंसं तुम्ही कापड जरी कॉटनचं वरतून हलकं कापड जे असतं तर ते वरतून झाकून ठेवलं तरीही चालेल. ॲक्च्युली हॉटेलवाले असे समोसे बनवतात आणि फ्रीजमध्ये सरळ ठेवून देतात आणि मग नंतर मग ते फ्राय करतात त्यांना जेव्हा हवं असेल तेव्हा. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटं मी समोसे असेच ठेवून दिले होते आणि नंतर मी फ्राय करत आहे. तर त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती जे फोड्या येतात ना, म्हणजे जे गोलगोल येतं ना, तर ते थोडं कमी प्रमाणात येतं, म्हणून ॲक्च्युली थोडा वेळ ठेवायचं असतं. तर आता चला आपण छान असे समोसे तेलामध्ये सोडलेले आहेत आणि व्यवस्थित असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला, गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत समोसे. तर पाहू शकता तुम्ही माझे जे समोसे आहेत ते तयार आहेत आणि सुंदर असे टेस्टी असे समोसे आपले सर्व फ्राय करून घेऊयात. आणि हा डिझायनर जो आपला समोसा आहे तो सुद्धा फ्राय करून घेऊयात. सो ब्युटिफुल पाहू शकता.
एकच नंबर <laughs> असा हा समोसा झालेला आहे. तर मस्त असं गोड, तुम्हाला चटणी आवडत असेल तर गोड चटणीसोबत किंवा तिखट चटणीसोबत तुम्ही हा समोसा एन्जॉय करू शकता आणि खूपच छान असे समोसे तयार होतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडीशी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि thank you, मनापासून आभार, धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि असे मला छान छान कमेंटसुद्धा करत जा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. Thank you.